नमस्कार मित्रांनो, एक वस्तू दाखवू. म्हणजे मला माहीत नव्हता का ती वस्तू झाली एवढी, म्हणजे एक झाड आहे त्याला इतकी फळं आल्यात. तुम्ही बघा, मी दाखवतो तुम्हाला. तर आपण बघू शकता, हे लिंबूचं झाड आहे. आता इथं लिंबा होती, इथं लिंबा होती, ती सगळी खोडलेली आहेत आम्ही. तर एवढा काय माहीत नव्हता का इथं लिंबा असतील अजून पण. पण मी एक दिवशी इकडून ही साईडने गेलो, इथून त्याच्या तिथे खाली एक फाटा खाली पडलेला आहे ना, तिथं गेलो. तर तिथं तुम्ही बघू शकता, ही लिंबा बघा किती झाल्यात त्याला. दिसली का? दिसली? ही बघा किती लिंबा आहे त्याला. फुल म्हणजे यो फाटा आहे ना, एक खाली पडलेला होता, तो असा खाली बघा जमिनीला लागला डायरेक्ट, असा टच झाला आहे त्याला. लिंबा बघू शकता किती आहे ती बघा ना. ही पूर्ण म्हणजे पूर्ण फुल. ही किती जाड बघा ना, किती जाड आहेत. पूर्ण ही खोडली तर किती लिंबा होतील. आणि खाली पण पडलेले आहेत, ही बघा, खाली पण पडलेली आहेत, ही बघा, इथं पण पडल्यात.